नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात सरकारीकरण झालेल्या मंदिरात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असून ती मंदिरे पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यात यावीत. प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार, मंदिराच्या भूमीवरील अतिक्रमण दूर करणे, मंदिरे मद्यमांस मुक्त करणे आदी मागण्या महाराष्ट्र मंदिर महासंघाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केल्या आहे. त्याविषयी पत्रकारांना माहिती देताना शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले.
मंदिर न्यास समितीची मंडळी आलेली होती की या मंदिरांमध्ये कालच एक अत्यंत ऐतिहासिक निर्णय आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतला की ब दर्जाच्या मंदिरांना 5 कोटीचा निधी त्यांच्या सुशोभीकरणाला, त्यांच्या जीर्णोद्धाराला. तर अशा प्रकारे हे पहिलं सरकार आहे की महाराष्ट्रातल्या जी काय पुरातन जुनी मंदिरं आहेत, परंतु त्यांना ब दर्जाचा दर्जा आहे ब वर्गाचा, तर या मंदिरांचं सुशोभीकरण आणि जीर्णोद्धार करून पुन्हा ती मंदिरं चांगल्या स्वरूपामध्ये, कारण गेल्या अनेक वर्षापासून ती मंदिरं आहेत परंतु आता ती जीर्णोद्धाराला आलेली आहेत आणि एवढा मोठा खर्च त्या ग्रामस्थांना, त्या विभागाच्या लोकांना करता येऊ शकत नाही आहे. म्हणून करता स्वतः शासनाने आपल्या अंगावरती घेऊन त्याला काल मान्यता दिलेली आहे. जवळजवळ 2000 कोटीची मान्यता दिलेली आहे आणि प्रत्येक मंदिराला 5 कोटी रुपये. काल हे ऐतिहासिक निर्णय झाले. त्यानंतर मग काही मंडळींचं असं म्हणणं आहे की काही सरकारी मंदिरं ताब्यामध्ये आहेत, ती त्या भक्तगणांकडे द्यावीत. कारण आपण पाहिलं तुळजापूरच्या महालक्ष्मीचं सोनं या सरकारच्या ताब्यात असताना पण किती घाळ झाले, काय झाले, त्याच्यावरती केस दाखल झाली, गुन्हा दाखल झाला, काही तिथले अधिकारी कर्मचारी सस्पेंड झाले. तर अशा धर्तीवरती भक्तगणांकडे द्यावं ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे त्यांची की मंदिरांपासून कमीत कमी 300 ते 400 मीटरच्या अंतरावरती परमिटिव्ह बार, हॉटेल जे मांसाहारी ही नसावी, ही त्यांची एक मागणी आहे. आणि त्याची काल मुख्यमंत्र्यांसमवेत मिटिंग होऊन सकारात्मक बाब चर्चेला आलेली आहे आणि त्याची.